राजकीय विरोधक असलेल्या फडणवीस आणि खडसेंच्या भेटीची मोठी चर्चा. सागर बंगल्यावर रात्री झालेल्या भेटीची चर्चा. बैठकीवेळी काही महत्त्वाचे नेते उपस्थित असल्याची माहिती. संतोष देशमुख हत्येमुळे तापलेल्या बीडमध्ये मुख्यमंत्री हजेरी लावणार. खुंटेफळ साठवण तलावाचं भूमिपूजन होणार. विधानसभेतील धुसफुसीनंतर धस आणि पंकजा मुंडे आज एकाच मंचावर. नालासोपाऱ्यात रहिवाशी आक्रमक. रहिवाशांनी पोलीस आणि पालिका कर्मचाऱ्यांना अडवलं. एक्केचाळीस अनधिकृत इमारतींवर अतिक्रमण विरोधी कारवाई. मॅनेजरनेच बँकेतून लंपास केले पाच कोटी. भंडाऱ्यातील घटनेने खळबळ. वाढीव रकमेच्या अमिषाला बळी पडून कृत्य. दिल्लीत सत्तर जागांसाठी मतदान. विधानसभा निवडणुकीत सहाशे नव्याण्णव उमेदवार रिंगणात. दिल्लीत विधानसभेसाठी तिरंगी लढत. पंतप्रधान नरेंद्र मोदींचं महाकुंभमेळ्यात शाही स्नान. साधू संतांशी मोदी साधणार संवाद.